श्री स्वामी समर्थ. marathijagat या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला काय करावे, त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण असतो. या सणापासूनच वर्षाला सुरुवात होते, कारण हा जानेवारी महिन्यात येत असल्यामुळे हा स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी स्त्रिया साज शृंगार करतात, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात, आपला संक्रांतीचा सण हा उत्सवात साजरा करतात. तर मकर संक्रांतीला काय करायचे असते, तर मकर संक्रांतीला सकाळी उठून या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करायची असते. यामुळे सर्व दोषापासून मुक्तता मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद लाभतो अशी मान्यता आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नदीवरच्या स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी नदी असल्याकारणाने नदी नदीवर स्नान केले जायचे, पण आता नदी नसल्यामुळे तुम्ही तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन ते गंगा स्नान करू शकता, नदीवरचे स्नान करू शकता. मग त्या गंगा स्नानाची वेळ काय आहे, तर सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी ते संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत केव्हाही तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही नदीवरचे स्नान करू शकता, कारण या दिवशी असे केल्यास आपल्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. हे शक्य नसल्यास या दिवशी जर का भरपूर दान केल्यास तुम्हाला सात जन्मांच्या पापांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे या दिवशी काळे काळे तीळ, अन्न, त्याच्यानंतर गूळ, बूट, कपडे, ब्लँकेट, गाय, अन्न आणि वस्त्र या गोष्टी तुम्ही दान करू शकता. या दिवशी या सर्व गोष्टी दान केल्यामुळे आपले सात जन्मांमध्ये जेवढेही आपल्याकडून चुकून मापून का होईना जे पाप झाले असतील त्या पापांपासून मुक्ती मिळते असं शास्त्र सांगतं. म्हणून आवर्जून यापैकी कोणतीही गोष्ट या दिवशी दान करावी. तर या दिवशी शुभ रंग कोणता आहे, म्हणजे स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात आणि कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये. तर असं म्हणतात की संक्रांत ज्यावर बसून आली आहे त्या रंगाच्या साड्या घालणे अशुभ असतं, म्हणून त्या रंगाच्या साड्या घालू नये. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर बसून आली आहे, म्हणून पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस, पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही या दिवशी नेसू नये. तरी सर्व देवांच्या पूजेमध्ये पिवळा रंग अतिशय महत्त्वाचा असतो, तरीही या दिवशी संक्रांत पिवळ्या रंगावर बसून आलेली आहे, म्हणून चुकूनही या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालू नये. या दिवशीचा शुभ रंग आहे, म्हणजेच कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात, कपडे घालावेत, तर हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या, केशरी रंगाच्या. कारण हिरवा रंग सुख समृद्धीचे प्रतीक आहे, लाल रंग सौभाग्याचे प्रतीक आहे, उत्साहाचे प्रतीक आहे, तर केशरी रंग हा सूर्याचा रंग आहे. या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा घालू शकता. काळ्या रंगाची सुद्धा साडी तुम्ही या दिवशी घालू शकता. अनेक बायका संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालतात, मग ती आपण या दिवशी घालू शकतो का? तर दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नक्कीच तुम्ही काळ्या रंगाची साडी ही घालू शकता. बांगड्या कोणत्या घालायच्या आहेत? तर बांगड्यासुद्धा तशाच घालायच्या आहेत. म्हणजेच पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये, की कोणत्याही कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. पिवळा आणि काळा रंग काळा रंग सोडून द्यावा. तर बांगड्या घालताना शक्यतो काचेच्या बांगड्या घालाव्या, ज्या हिरव्या, लाल आणि तुम्हाला आवडतील त्या कलरच्या असू शकतात. बांगड्या घालताना कशा घालायच्या असतात? तर एका हातामध्ये जास्त घालायच्या तर दुसऱ्या हातामध्ये कमी घालायच्या. उदाहरणार्थ उजव्या हातामध्ये सात बांगड्या घातलेल्या आहेत तर डाव्या हातामध्ये सहा बांगड्या घालायच्या. यामुळे भरभराट होते अशी मान्यता आहे. अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या रंगाचे कपडे घालावे, काय काय करावे, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि कोणत्या रंगाच्या घालू नये याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.